हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर हा बघा गुरुवारचा दिवसाचा व्हिडिओ. आता 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र केले, नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करता नव्हते आलेले. तर सकाळी बघा पावसाची सर सुरुवात होती आणि खरंच पाऊस खूप जोरदार होता. त्याच्यानंतर म्हटलं बघितलं झाडांवरती फुलं पण जास्त तर येत नाही पावसामुळे. आता खत पाणी करायला लागेल, कारण आता पाऊस कंटिन्यू पण तसा नाहीये. त्याच्यामुळे यातलं वाट बघते की खत पाणी घातलं, कारण जर झाडांना खत पाणी घातलं तर झाडांना फुलं छान येतात. सध्या पण झाडांना बहर छान आला, हिरवीगार सगळी झाली आहे. तर आज होता गुरुवार, तर छान असं बघा हळदीचं लेपन केलं. आता सध्या कसं झालं ना, प्लास्टिक समोर घातल्यामुळे कसं तुळशीकडे वगैरे आता पण रांगोळी काढायला मिळते तसं, कारण काय तेवढ्या पावसाची झड जरा कमी मारते. तर छान असं बघा तुळशीच्या इथे पण रांगोळी अशी छान काढून घेतली हळदीचं लेपन करून. तुळस पण छान हिरवीगार झाली आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं, तिथेही रांगोळी काढली. आणि आता ही माझी फरशीचा जो तुकडा मी शोधत होतो तो मला मिळालाय, तेव्हा आता चला ही एक रांगोळी अजून माझी वाढणार आहे. आणि खरंच छान वाटतं असं जेव्हा दरवाजावर अशा रांगोळ्या वगैरे छान काढलेल्या असतात तर बघायला पण छान वाटतं नजरेला आणि खरंच खूप समाधान वाटतं. तर छान अशी बघा इथे पण झाली. त्याच्यानंतर केली देवपूजा. आणि आज खरं सांगते माझ्या आयुष्यातला ना खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. कितीतरी वर्षाची प्रतीक्षा आज कुठेतरी संपली. कारणही तसं आहे, कारण का बऱ्याच वेळा म्हणजे 2-3 वेळा झालं असं की मी ट्रेनच्या तिकिटी काढल्या, त्या कॅन्सल झाल्या. 1-2 वेळा मित्रांनी पण जाण्याचं प्लॅनिंग केलं होतं अक्कलकोटला, तेही माझं फसत होतं. म्हणजे अक्कलकोटला जाण्याचा जेव्हा जेव्हा पण मी निर्णय घेतला किंवा पंढरपूरला जाण्याचा जेव्हा पण मी निर्णय घेतला तर नेहमी काही ना काहीतरी अडचणी येत होत्या. आणि आजही मला असंच वाटलं होतं, कारण तिकीट आम्ही काढली होती ती वेटिंगमध्ये पण म्हणजे तात्काळमध्ये पण आम्हाला वेटिंग मिळाली. त्यामुळे माझ्या मनातच नव्हतं की आम्हाला जायला मिळणार आहे आणि त्या ह्यानी मी माइंडने प्रिपेअर सुद्धा नव्हती. त्याच्यामुळे मी म्हटलं असं वाटलं होतं की चला आजही कॅन्सल, पण अचानक 7 वाजता समजलं की आम्हाला जायचंय, निघायचंय आणि आमची तिकीट कन्फर्म झाली. 2 तासामध्ये जी काय फटाफट पॅकिंग केलं आणि घरातलं जे काय आवरलं असेल ना, ते खरं सांगते पहिल्यांदा असं झालं असेल की म्हणजे अपेक्षा म्हणतात ना, अपेक्षा नसताना आणि अपेक्षा पूर्ण झाली. खरंच सांगते स्वामींचं म्हटलं आभार मानायला लागेल, कारण मी कितीतरी वर्ष अक्कलकोट आणि स्पेशली पंढरपूरला जायची कितीतरी वर्षाची माझी इच्छा होती अगदी लहानपणापासून. आणि विचार करा आज 48 वर्षांनंतर, जवळजवळ 48 49 वर्षांनंतर ती माझी आज इच्छा पूर्ण झाली. खरं सांगते खूप आनंद म्हणजे असा गगनात मावत नव्हता. तसं तिकडनं निघालो बघा, ट्रेन पकडली, दादरला गेलो, कारण दादरवरनं आमची ट्रेन होती.
आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. याच्यात मी तुम्हाला ना प्रवासादरम्यान काय चुका घडल्या आणि कोणता प्रवास कसा करायला पाहिजे होता हे सांगणार आहे. कारण का अक्कलकोट gangnapur वरती व्हिडिओ बरेच आहेत आपले युट्यूबला, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त हेच बघायला मिळते की दर्शन कसं झालं आणि कसं करायचं. पण या प्रवासादरम्यान ज्या आपल्याकडनं चुका होतात ना त्या कुठल्याच व्हिडिओत मला बघायला नाही भेटल्या, तर ते मी ह्या व्हिडिओत तुम्हाला त्या सांगणार आहे. त्या व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा गुरुवारची रात्री आम्ही ट्रेन पकडली होती अक्कलकोटला जाण्याची. डायरेक्ट अक्कलकोटची तिकीट काढली होती आणि आमची तिकीट म्हणतात ना तात्काळमध्ये पण वेटिंगवर असल्यामुळे आम्हाला वेगवेगळे कंपार्टमेंट आले. मी आणि मिस्टर एका कंपार्टमेंटमध्ये होतो आणि मुलगी दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये. तर रात्री छान झोपलो आणि सकाळी जेव्हा बाहेर बघितलं ना एवढं छान वातावरण आणि थंड वाटत होतं मेन म्हणजे, कारण हे जे जिल्हे आहेत ना इथे नेहमी कायम गरमी असते, पण सकाळी वातावरण एवढं थंड होतं आणि मोर बघायला मिळाले. आणि सर्वात मोठं म्हणजे निसर्गाचा चमत्कार म्हणणार ते आपलं जे सुगरणाची घरटं जी आपल्याला बघायला मिळत नाही ती मला एवढी ज्या इथे बघायला मिळाली ना, खरंच खूप बरं वाटलं. आणि म्हणतात ना आज कितीतरी वर्षाची प्रतीक्षा संपली आणि जेव्हा अक्कलकोट स्टेशनला उतरली ना तेव्हा म्हणजे असं वाटलं की नाही माझं स्वप्न नाही, मी खरंच दर्शनासाठी आली आहे. तर अक्कलकोट स्टेशनला उतरलं आणि त्याच्या बाहेरचा जो प्रवास होता ना तो सुरुवात झाला. तर ट्रेन आहे ना दोन्हीकडे उतरते, उजव्या साईडला पण आणि डाव्या साईडला, म्हणजे पश्चिम आणि पूर्वला. पण शक्यतो पश्चिमेला सगळ्यांनी या, कारण तिथून तुम्हाला जाणं अगदी सोपं पडतं. आणि इथला प्रवास म्हणाल तर तो ठीक वाटला मला, म्हणजे एक शेवटी तो म्हणतात ना एक त्रासदायकच प्रवास आहे, कारण एका सीटवर हे लोक एका रिक्षामध्ये 6 जण बसवतात, पण ती 6 जण तुम्ही ज्या पद्धतीने बघितली असेल ना, बसवली असेल, खरंच सांगते हा प्रवास तसा आपल्याला म्हणतात ना त्रासदायक पण आहे आणि जीवाशी खेळण्यासारखा पण आहे. कारण जर फॅटी माणसं असतील ना तर एका वेळी 4 जण बसणं शक्य नाही, पण म्हणतात ना शेवटी त्यांचं पण पोट आहे आणि लोकही आपल्याला कमी खर्चात जायला बघतात. तर बघा कसे बसले आहेत लिटरली. आम्ही एका रिक्षात ते 6 जण होतो, आम्ही 3 जण होतो आणि एक अदर 3 जण आले होते आमच्यासोबत. तसंच 6 जणांमध्ये शेअरिंगमध्ये गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो भक्त निवासमध्ये. कारण मी पहिल्यांदा जरी गेली तरी म्हणतात ना आपण ज्या जागेवर जातो ना त्याचा थोडाफार तरी अभ्यास करून तिथे जायला पाहिजे, कारण अचानक जर आपण गेलो तर बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्याला लुटलं जातं. त्यामुळे मी जाण्याआधी या गोष्टींचं म्हणजे मी नेहमी व्हिडिओ बघायची, त्यामुळे इच्छा होती जाण्याची, पण मग कधी वाटलं नव्हतं. आणि त्या 2 तासामध्ये सांगते ना, जेवढं ट्रॅव्हलिंगमध्ये म्हणतात ना पॅकिंग केलं, त्या 2 तासामध्ये व्हिडिओही तेवढेच बघितले, त्याच्यामुळे मग मला माहित होतं. त्यामुळे आम्ही अक्कलकोटला आलो. तर अक्कलकोटला आल्यानंतर भक्तनिवासमध्ये उतरलो होतो. तर इथे 2 प्रकारचे आहे, तुम्हाला नॉन एसी पण आहे आणि एसी पण आहे. त्याचे चार्ट तुम्हाला इथे दिसत असेल इथे की त्या रूमचे कसे कसे आहेत, म्हणजे तुम्हाला एकाच रूममध्ये किती जण राहू शकतात वगैरे. त्याच्या समोरच होतं उपहारगृह. तर मी ह्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं बऱ्याच जणांची की इथे उपहारगृहामध्ये जेवण वगैरे म्हणजे नाश्ता चांगला मिळतो. फ्रँकली तुम्ही मला विचाराल तर मला तिथला नाश्ता नाही आवडला, कारण भले स्वस्त म्हणतात पण त्या हिशोबाने नव्हतं, कारण ते नाश्ता सकाळीच लवकर करून ठेवतात आणि त्या हिशोबाने इकडे म्हणजे भक्तनिवासमध्ये जर कोण राहणार नसेल ना तेवढेच लोक नाश्त्याला जातात. तिथे नाश्त्यामध्ये तरी पण आम्ही बघण्यासाठी घेतलं होतं. रूम घेतल्यानंतर छान फ्रेश वगैरे झालो, त्याच्यानंतर खाली नाश्ता करायला आलो. आणि ना हे आहेत ई विभाग, म्हणजे जिथे एसीचे रूम्स आहेत, तर त्याचे पण बघा चार्ट इथे दिले आहेत तुम्हाला. तर आम्ही सगळे फ्रेश वगैरे आलो आणि खाली आलो. तिथे आम्ही पोहा आणि वड्याचा नाश्ता घेतला, ज्याच्यासोबत सांबार आणि कढी देतात ताकाची. पण ते खरं सांगतो फ्रँकली मला नाही आवडलं, कारण जेवढे आपण पैसे देतो त्याप्रमाणे टेस्ट पण नव्हती. त्याच्यानंतर आलो आम्ही वटवृक्षाच्या इथे, म्हणतो वटवृक्षाच्या इथे दर्शन घ्यायला. तिथे बघा एक छोटी छोटी अशी हे होती, खरंच खूप छान वाटलं बघून, खूप संसार छोटे छोटे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी लागतात आणि मिळत नाही, त्यामुळे कधी कोण इकडे आलं असेल ना अक्कलकोटला तर ह्या घेऊन जा, कारण बरेच जण पाचकळशी समाजाची जी लोक आहेत ना त्यांच्या लग्नामध्ये ह्या गोष्टी त्यांना खूप गरजेच्या असतात. तर ते तिथे होतं. त्याच्यानंतर आम्ही निघालो देवळाकडे दर्शनासाठी, मंदिराकडे. तुम्ही आतापर्यंत जेवढे व्हिडिओ बनले त्याच्यात इथे दाखवलं होतं की बरीचशी गर्दी असते बरेच, पण आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा तिकडे एवढी दुकानं पण नव्हती आणि एवढं काही वस्तू अवेलेबल नव्हत्या. तुम्हाला बघत असेल व्हिडिओमध्ये दिसत असेल तेवढंच, कारण मला नंतर मग मी म्हणतात ना बाहेर चौकशी केल्यावर कळलं की आता सीझन नाहीये, म्हणजे आता गुरुपौर्णिमा झाली की नंतर गुरुपौर्णिमेपासून दिवाळीपर्यंत इथे लोक जास्त येत नाही, त्यामुळे इथे जास्त काय तुम्हाला असं बघायला मिळणार नाही. म्हणजे ते शेवटी बघा देवस्थान म्हटलं की ते ऍक्च्युली आपण म्हणतो की 24 म्हणजे वर्षाच्या 12 महिने चालू असेल, पण इथे तसं नाही, कारण तिथल्या लोकल लोकांकडूनच आम्हाला कळलं की दिवाळी म्हणजे आता गुरुपौर्णिमा संपली की दिवाळीपर्यंत इथे जास्त लोकांचं येणं जाणं नसतं, त्यामुळे आम्ही जास्त काही सामान असं ठेवत नाही, मोजकीच दुकानं असतात. तर आम्ही पण तिकडनं जे म्हणतात ना मंदिरात जायचं जे सामान लागतं ते घेतलं आणि आतमध्ये गेलो. ते पुरुष आणि महिलांची जी वेगवेगळी लाईन असते. आता मला ना असं वाटत नाही की तुम्हाला एवढं डिटेलमध्ये, कारण बऱ्याच ह्याच्यावरती या म्हटलं या देवदर्शनावरती बरेच असे व्हिडिओ आहेत, पण मला जे पटलं म्हणजे मला जे योग्य वाटलं ते सगळं मी तुम्हाला याच्यात सांगणार आहे आणि जे मला अयोग्य वाटलं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून म्हटलं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही छान आतमध्ये आलो, वटवृक्षाच्या खाली छान असं दर्शन घेतलं आणि खरं सांगते खूप बरं वाटलं. नाही म्हणाला तर तशी अगदीच नाही, पण थोडी गर्दी होतीच, म्हणजे पण दर्शन एक छान झालं बऱ्यापैकी. म्हणतात ना आपण एवढ्या लांबून गेल्यानंतर जर आपल्याला मनासारखं दर्शन झालं ना तर आपल्याला त्या तीर्थक्षेत्री गेल्याचं समाधान लाभतं. तिकडनं मग आम्ही आलो इथे जे स्वामींचे परमभक्त आहे चोळप्पा महाराज, त्यांचं इथे वाडा आहे, घर आहे आणि तिथे त्यांच्या स्वामींच्या ज्या वापरलेल्या पादुका आहेत त्या आहेत आणि हे आहे स्वामींचं समाधी मठ. तर इथे अभिषेक वगैरे केले जातात किंवा तुमच्या आता पौर्णिमा वगैरे येणार असेल तर तुम्ही इथे जर पैसे जमा केले तर तुमच्या नावाने तिथे अभिषेक केला जातो आणि त्याची पोचपावती म्हणून तुम्हाला प्रसाद वगैरे पाठवला जातो. तर तेही केलं जातं. तर आम्ही पण आलो होतो आणि आता काही दिवसावरतीच गुरुपौर्णिमा होती म्हणून आम्ही पण अभिषेकसाठी तिथे नोंदवणी केली. आणि बाजूलाच बघा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे आणि त्याच्या बाजूला जे घर आहे ना त्या घराच्या आतमध्ये आम्ही गेलो, कारण तिथे स्वामींच्या वापरलेल्या पादुका होत्या. आणि तिथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की ही जी विहीर आहे या विहिरीमध्ये वर्षाच्या 12 महिने पाणी असतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यात जर तुम्ही एखादा कॉईन टाकून एखादी विश मागितली तर ती पूर्ण होते, असं तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं होतं. तर हीच ती विहीर आहे की ज्याच्यामध्ये आपण कॉईन टाकलं तर आपली विश पूर्ण होते. तर ती विहीर पण बघा पाणी खरंच भरपूर पाणी होतं आणि तिथूनच आपण आतमध्ये गेलो तर इथे बघा स्वामींच्या ज्या वापरलेल्या पादुका आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत, ज्याला खडाव म्हणतात. तर त्यांचं दर्शन केलं आणि मग आम्ही आलो अन्नछत्राकडे. म्हणजे इथे जर तुम्ही आलात ना तर इथे तुम्हाला समाधी मठ, चोळप्पा महाराजांचं आणि खंडोबा मंदिर हे आजूबाजूलाच आहे. तिकडचं सगळं दर्शन करून आम्ही आलो मग जेवणाच्या इथे. तर इथे बरोबर तेव्हा 12 वाजले होते, म्हणजे आमची ट्रेन आज ना नाही म्हणाला जवळजवळ 1.5 तास लेट झाली. तर आम्ही इथे आलो आणि मला आवडलं ते खरं सांगते, अक्कलकोट महाराज इथे राहतात, म्हणजे अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचं देवस्थान आहे, पण तिथेही आज छत्रपती महाराजांची जी मूर्ती स्थापन केली होती त्यांनी एक मन भरून आलं. कारण ज्या राजामुळे आज जिथे आपली मंदिरं जी राहिली आहेत, म्हणजे आज ते राजा होते म्हणून आज आपलं म्हणतात ना मंदिरामध्ये देवळामध्ये देव अस्तित्वात आहे, त्यांची मूर्ती तिथे बसवली होती. ते बघून खरं सांगते ऊर भरून एकदम आला आणि खरंच खूप समाधान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही जेवणाच्या लाईनीला लागलो, 12चा टायमिंग होता, पण आरती वगैरे सगळं करेपर्यंत जवळजवळ 12:45 झाला. त्याच्यामुळे म्हणजे ना अक्षरशः पाय दुखायला लागले ताटकळीत, कारण आपण सगळं फिरून येतो ना तर आणि मग असं बसायची वगैरे व्यवस्था नसेल तर आपलं खरंच पाय वगैरे दुखून येतात. आणि लहान लहान लेकरं पण होती सगळी लाईनीमध्ये, पोरं पण अक्षरशः कंटाळली होती त्याच्यामध्ये. तर छान असं मग तिकडनं आम्ही अन्नछत्रामध्ये गेलो, तिथे प्रसादाचा लाभ घेतला. त्याच्यामध्ये ना ही जी गोड म्हणून जी लापशी केली होती ना गुळाची, खरंच खूप छान होती चवीला. मग कसं असतं ना, हे शेवटी अन्नछत्रामध्ये जे आपण अन्न खातो ना तो एक प्रसाद असतो आणि प्रसाद आपला प्रसादासारखा खाल्ला तरच तो बरा वाटतो. आणि खरं पण खरंच ते इतर प्रसादापेक्षा मला तो म्हणजे म्हणतात ना ती लापशी खूपच आवडली होती, पण परत मागून नाही घेतली कारण शेवटी तो प्रसाद आहे. मग तिकडनं म्हणतात ना छान असं बघा, आणि ज्याला सेवा द्यायची आहे ना तर त्यांनी प्रत्येकाने ते सेवा देऊ शकतात. इथे तुम्हाला असं कंपल्सरी नाहीये की नाव नोंदणी वगैरे करायची. जर तुमची स्वइच्छा असेल तर स्वइच्छेने तुम्ही इथे प्रसाद म्हणजे वाढण्याचं काम किंवा वगैरे सगळं तुम्ही करू शकता. तर छान असं आमचं अक्कलकोटचं दर्शन झालं. त्याच्यानंतर थोडा वेळ घरी आराम केला आणि मग आम्ही निघालो gangnapurच्या दिशेने. ऍक्च्युली हा प्लॅन आम्ही ड्रॉपच केला होता, पण नंतर मग गाडी करतो आणि मिस्टरांचं असं म्हणणं होतं की आपण एवढ्या लांब आता आलोयच आहे तर आपण जाऊन येऊया, कारण परत या बाजूला येणं होईल न होईल ही नंतरची गोष्ट. तर आम्ही गाडीच केली होती, कारण माझ्या मुलीला त्रास होतो ट्रॅव्हलिंगचा, म्हणजे त्याच्यामुळे म्हटलं विचार केला गाडीच करूया. आणि गाडीने कसं होतं तेवढा वेळ वाचतो आणि आमचा खरंच वेळ आता याच्यात आमच्या काही चुका झाल्यात त्या तुम्हाला मी शेवटला सांगेन काय झालं. त्याच्यामुळे आम्ही मग शेवटी गाडी केली होती आणि इकडनंच आम्ही मग gangnapurचं दर्शन घेऊन तुळजापूरला जाणार होतो. त्याच्यामुळे तो जो प्रवास आहे ना तो खरंच खूप म्हणजे त्रासदायक आणि म्हणण्यापेक्षा खूप लॉंग डिस्टन्स प्रवास होता. आणि याचं जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं ना तर खरंच सांगते याचा खूप खूप त्रास आपल्याला सहन करावा लागतो.
तो काय करावा लागतो आणि काय झाला आणि काय करायला पाहिजे होतं हे मला नंतर कळलं. पण मला जो त्रास झाला तो तुम्हाला इतरांना कोणाला होऊ नये म्हणून मी याच्यावरती तुम्हाला सगळ्या तोडगे पण सांगणार, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही चाललोय आता gangnapurच्या दिशेने आणि गाडी केली होती आणि मुलीची तब्येतही अचानक बिघडल्यामुळे ती आणि मिस्टर मस्त शांत झोपले होते. त्याच्यामुळे मला पण पुढे बसता आला. आणि मला ना ड्रायव्हिंग सीटवर पुढे बसायला खूप आवडतं. असं म्हणजे निसर्गाचं दर्शन वगैरे, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात रमायला तर आवडतं आणि असं निसर्ग बघत बघत जायला आवडतो. तर माझा आपला मोबाईल हातात घेऊन म्हटलं थोडंफार शूट करत होती. बाहेरचं वातावरण बघा किती छान होतं आणि दुपारची वेळ होती पण तरी पण हवेमध्ये गारवा होता. तर आम्ही आता महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या बॉर्डरवर आलोय, कारण जे क्षेत्र आपण ज्या क्षेत्रात जातोय ना, म्हणजे gangnapurला जिथे आपण जातोय दत्ताच्या मंदिरात, तर ते येतं कर्नाटकामध्ये. त्याच्यामुळे महाराष्ट्राची बॉर्डर संपल्यानंतर कर्नाटक बॉर्डर चालू होते. आणि याच्यामध्ये फरक दाखवला की आपल्या इकडे ना बघा सगळीकडे आता ना डांबरीकरण वगळताना सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत. त्याच्यामुळे खरं सांगते गाड्यांना पण खूप त्रास होतो आणि सगळ्या रस्त्याला अक्षरशः भेगा पडल्या होत्या. या उलट जेव्हा आम्ही कर्नाटकामध्ये जेव्हा एंट्री केली त्याच्यानंतर जे ते रस्ते बघितले ना, ते बघितल्यानंतर ना खरंच खूप पूर्वीची आठवण झाली. कारण पूर्वी माहिती आपल्याकडे म्हणजे डांबरी रस्ते असायचे आणि एवढा स्मूथ प्रवास व्हायचा आणि आता सगळीकडे ना कॉन्क्रीटचे रस्ते करून एक तर वाट लावली आहे. शेवटी आम्ही प्रवास करत पोहोचलो gangnapurला. इथे आलो, इथे दत्ताचं देवस्थान आहे आणि असं म्हटलं जातं की ज्यांच्या अंगात पण वारी उभी राहतात की भूतखेतं असतात, ती सगळी भूतखेतं इथे उतरली जातात. म्हणजे इथे एक लाल खांब आहे बघा देवळाच्या आतमध्ये, तिथे ती सगळी भूतं म्हणजे म्हणतात ना लटकतात अक्षरशः, म्हणजे त्यांची ती सीमा म्हणतात ना एक त्या प्रकारे आहे. ते इथून पण आम्ही छान दर्शन घेतलं आणि मनासारखं दर्शन झालं मेन म्हणजे. आणि मूर्तीचं स्वरूपही इतकं छान होतं ना. ते दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला आलो. तर परतीचा प्रवास हा अक्कलकोटमधूनच जातो, कारण अक्कलकोटमध्ये परत यावंच लागतं आणि इथून तुळजापूरला जायचं. तर जी आम्ही गाडी केली होती ना त्यांचा अचानक गॅस संपला. सो ते गॅस भरण्यासाठी एका ठिकाणी थांबले होते. तिथे बघा ना एका झाडावर पक्ष्यांनी छान घरटं बांधलं होतं. निसर्गाची किमया पण बघा ना किती आहे, छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी एवढं छान असं घरटं बांधलं होतं की त्याचा मोह मला आवरता आला नाही व्हिडिओ काढण्याचा. तर तिकडनं आम्ही निघालो आणि तुळजापूरच्या दिशेने निघालो. आणि तुळजापूरला जाताना एवढा पाऊस, एवढा पाऊस होता ना की पुढचं काही दिसत नव्हतं. म्हणजे अक्षरशः एक क्षण असा आला होता ना की मी अक्षरशः गाडीमध्ये तारक मंत्र बोलायला सुरुवात केली आणि मोबाईलवरती लावला, कारण खरंच काही दिसत नव्हतं. आणि प्रवास असा म्हणजे अर्धवट पण आपण सोडू शकत नव्हतो. पण शेवटी म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी. शेवटी आम्ही तुळजापुरामध्ये पोहोचलो. तुळजापूरमध्ये पण आमचं छान दर्शन झालं आणि आम्ही उशिरा आल्याचा एक फायदा झाला, एक तर पाऊसही नव्हता आणि दुसरी गोष्ट माहितीये तुळजापूरमध्ये आपल्याला प्रत्येकाला पास घ्यावे लागतात, पण आम्ही लेट आल्यामुळे आम्हाला प्रत्येकाला सगळ्यांना डायरेक्ट दर्शन दिलं. आणि देऊळही जे 9-9:30ला बंद होतं ना ते 10:30 पर्यंत चालू होतं. तर अशा प्रकारे आमचं तुळजापूरचं दर्शनही खूप छान झालं. मग एकाच दिवशी आम्ही अक्कलकोट, gangnapur आणि तुळजापूर असं छान मस्त दर्शन घेतलं. आता मी तुम्हाला सांगते की काय चुका झाल्या त्या मी तुम्हाला सांगते, कारण त्या चुका तुमच्याकडनं घडू नये म्हणा किंवा जे पहिल्यांदा जातात ना त्यांना तो त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करते.
तर जर तुम्ही gangnapur, अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर आणि सिद्धेश्वर जे सोलापूरमध्ये आहे, ही सगळी देवस्थानं करायची आहेत आणि तुम्हाला 2 दिवसात ती करायची आहे, तुमच्याकडे वेळही कमी आहे, पैशाचा अपव्यय पण टाळायचा आहे, वेळेचा अपव्यय टाळायचा आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला शरीराला त्रासही व्हायला नको असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही सर्वात प्रथम जर्नी सुरू करा ती मुंबई ते gangnapur. त्याचं कारण सांगते, कारण अक्कलकोटला गेल्यानंतर आपण जे gangnapurला जातो ना ते डिस्टन्स बरंच आहे आणि त्या डिस्टन्समध्ये खरंच सांगते हेडेक होतं. आता आम्ही स्पेशली गाडी केली होती, ठीक आहे, आमच्याकडे पैसे आमचे गेले कारण आम्हाला आमच्या मुलीची तब्येत माहिती आहे, तिला तो त्रास होतो, त्यामुळे आम्ही माइंडने प्रिपेअर होतो आम्ही, म्हणून ते टाळलं होतं. पण मिस्टरांचं असं म्हणणं होतं की नाही आपण आलोय तर जाऊया, म्हणून आम्ही गाडी केली. पण जे अक्कलकोटपासून gangnapurचं जे डिस्टन्स आहे त्याच्यासाठी जे 200-250 रुपये जे ट्रॅक्सवाले घेतात ना, तर एका वेळी 10 जण घेतात. तुम्ही विचार करा, जोपर्यंत 10 व्यक्ती जमा होत नाही तोपर्यंत आपण तिथे थांबतो, म्हणजे आपला वेळेचा अपव्यय होतो, लागतो. त्याच्यानंतर ते 10 जणांना घेऊन जेव्हा ती गाडी निघते त्या 10 जणांमध्ये अक्षरशः म्हणजे एका साईजची लोक असतील तर ठीक आहे, कोणी जाडं बारीक वगैरे असेल तर खरंच हालत खराब होते तो प्रवास. आणि प्रवास खूप हेडेक आहे, कारण जवळजवळ 2 तास तुमचे त्या प्रवासामध्ये जातात. ते 2 तास तुम्हाला एका जागेवर असं किचकून बसणं म्हणजे शक्यच नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही इतक्या लांब गेल्यानंतर तिथे दर्शन वगैरे करून आल्यानंतर परतही तुम्हाला तोच तेवढाच प्रवास करून परत तुम्हाला अक्कलकोटला यायचंय, म्हणजे विचार करा किती त्रास आहे. आणि अक्कलकोट वरनं तुम्ही मग बाकीच्या ठिकाणी जाऊ शकता. मग सो बेटर आहे तुम्ही मुंबईवरनं gangnapurला जा, gangnapurला तिथे तुम्ही व्यवस्थित दर्शन करून घ्या आणि gangnapurवरनं परत अक्कलकोटला यायला तुम्हाला ट्रेन आहे. तुम्ही अक्कलकोटला या, अक्कलकोट स्टेशनवरनं परत तुम्हाला अक्कलकोट मंदिरापर्यंत येण्यासाठी ज्या रिक्षा आहेत किंवा तुम्ही जर म्हणजे तुमचा जर ग्रुप असेल, मी तर सांगेन बघा 10 जणांचा कमीत कमी 8 जण, जास्तीत जास्त 10 जणांचा ग्रुप करून जा, तर ते तुम्हाला ना ट्रॅव्हलिंगच्या हिशोबाने खूप स्वस्त पडतं. दुसरी गोष्ट, जर तुम्ही सिंगल गेलात तर अतिउत्तम, तोही तुम्हाला प्रवास आहे. पण जर तुम्ही फॅमिली फॅमिली करून जाता तर खरं सांगते आपला पैशाचा होतो खर्च. अक्कलकोटवरनं जर तुम्ही येता तर पर पर्सन व्यक्तीला 50 रुपये सीट आहे, पण जर तुम्ही स्वतःची रिक्षा केली स्वतंत्र तर 300 रुपये घेतले जातात तुमचे. मग तुम्ही किती जण बसा त्या रिक्षामध्ये. तर तो प्रवास करून जेव्हा तुम्ही अक्कलकोटला येता, अक्कलकोट स्वामींच्या इथे व्यवस्थित दर्शन घेतलं, अन्नछत्रामध्ये जेवलात वगैरे, संध्याकाळची स्वामींची आरती जर घ्यायची इच्छा असेल तुमची तर, किंवा जर त्या दिवशी तुम्ही राहणार असेल तर it's okay. जर तुम्हाला प्रवास 2 दिवसात आटपायचा असेल, 2 दिवसात, तर तुम्ही परत अक्कलकोटला आल्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे सगळं झालं, व्यवस्थित दर्शन मनासारखं, तर अक्कलकोट ते तुळजापूर हे 300 रुपये प्रति पर्सन घेतले जातात, जे तुम्हाला तुळजापूरच्या देवळात नेऊन सोडतात. आणि तुळजापूरचं देऊळ हे जवळजवळ 9-9:30 पर्यंत, आणि आम्ही गेलो तर 10 वाजता. आणि सध्या तर गर्दी असल्यामुळे म्हणजे म्हणतात ना जसं माहिती असल्यामुळे कसं होतं की मंदिर हे 10, 10:30 पर्यंत असतं आणि जेवढ्या तुम्ही लेट मंदिरात जातात ना, कारण मी ह्याच्या आधी लवकर पण येऊन गेले, कारण त्या मंदिरात पास सिस्टम म्हणजे प्रत्येकाने फ्री पास आहे, पण प्रत्येकाने फ्री पास तो घेऊन मग दर्शनाच्या लाईनीत उभं राहायचा. पण जर तुम्ही रात्रीच्या उशिरा जातात म्हणजे 8, 8:30 नंतर जेव्हा तुम्ही तिथे पोहोचता आणि दर्शनाला जातात ना, तुम्हाला पासच्या लाईनीत उभं राहायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट दर्शनाच्या लाईनीमध्ये फटाफट लाईन जाते आणि आपलं दर्शनही छान व्यवस्थित होतं. आता तुम्ही म्हणा की ते व्यवस्थित म्हणजे कसं, बघा प्रत्येक ठिकाणी मी आतापर्यंत घेतलेला अनुभव सांगते, प्रत्येक देवस्थानाला आपण एवढ्या लांबून दर्शनासाठी जातो याची जाण आपल्याला असते, तिकडच्या लोकांना, कारण त्यांचं असं म्हणणं असतं की एवढी लोकांना आम्ही कुठे सांभाळणार. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला धक्काबुक्की ही होतेच. तुम्हाला म्हणतात ना प्रॉपर दर्शन हे होतच नाही. पण एक मला फक्त आवडलं दर्शन या सगळ्या प्रवासामध्ये ते gangnapurचं, कारण तिथे तुम्हाला त्या चौकोनामधून तुम्हाला दत्ताची मूर्ती बघायची असते, त्यामुळे प्रॉपर त्या चौकोनातून मूर्ती जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला बघायला मिळत होतं. आणि हे मला आवर्जून सांगावं वाटतं, कारण खरंच मूर्ती एवढी म्हणजे ना त्या मूर्तीचं स्वरूप बघूनच आहे ना मनामध्ये एकदम हे झालं की बघत राहावं असं वाटत होतं. पण आपण बघा प्रत्येक भक्ताने जर हा विचार केला की माझं दर्शन झालं आणि माझ्या मागच्याला मला दर्शन द्यायचं, तर ते तसं जर प्रत्येकाने केलं ना तर धक्काबुक्की हा प्रकार होणार नाही. पण बरेच जण काय करतात की बराच वेळ तिथे ताटकळ उभे राहतात, त्याच्यामुळे कसं होतं एकामुळे मग प्रत्येकालाच तसं होतं आणि आपल्याला बऱ्याच ठिकाणी जेव्हा आपण दर्शनासाठी जातो ना आपल्याला म्हणजे अक्षरशः ढकललं जातं. त्या त्या ढकलणाऱ्यांची पण अशी मी म्हणत नाही की चुकी आहे, कारण का थोडंफार आपणही समजूतदारपणा घेतला किंवा आपणही प्रत्येकाने, मी असं म्हणत नाही मीच आहे किंवा तुम्हीच आहे असं नाही, जे पण कोण दर्शनाला जातात त्या प्रत्येकाने हा विचार केला आता माझं दर्शन झालंय, आता माझ्या मागच्यांना दर्शन व्हायला पाहिजे, तर आपण तिथे जास्त वेळ न राहता एका साईडला होऊन किंवा मंदिराच्या बाहेर येऊन, पण बघा मंदिराच्या आजूबाजूला परिसरही देवानी समृद्ध झालेला असतो, तुम्ही तिथे बाहेर म्हणतात ना सभा मंडपात वगैरे येऊन पण जर देवासाठी प्रार्थना केली तरी ती देवापर्यंत पोहोचते, कारण देवाला प्रार्थना ही आपल्या हृदयातून काढायची आहे. असं नाही की मूर्ती समोर आहे, मूर्ती समोर बोललो म्हणजेच देव ऐकतो, असं काही नसतं. म्हणून तो बोलली मी इतक्या वर्षांनी मी का बोलली प्रतिक्षा माझी संपली, कारण इतकी वर्ष मी देवाची आराधना करते की मला तुझ्यापर्यंत यायचंय, पण आज कितीतरी वर्षांनी तो योग जुळून आला आणि मी सगळ्या दर्शनांना जाऊ शकले. तर जर तुम्ही जाणार असाल ना तर अशा प्रकारे करा, तुम्ही gangnapurला जा, gangnapur अक्कलकोटला आहे, कारण तुमची वन टाइम फेरी होते. बाकी तुम्ही असं केलं तर तुम्हाला डबल होतं, जाणं येणं होतं. त्याच्यापेक्षा तुम्ही gangnapurला जा, gangnapur अक्कलकोटला या आणि अक्कलकोटवरनं तुळजापूरला जा आणि तुळजापूरवरनं सोलापूरला येऊन स्टे करा. त्याचं कारण सांगते, जेव्हा तुम्ही सोलापूरला येऊन स्टे करता, भले रात्री कितीही उशिरा होते, पण सोलापूरच्या स्टेशनच्या जवळपास जर तुम्ही रूम घेतली तर सकाळी सोलापूरला बरोबर 8:15 वाजता गाडी आहे जी पंढरपूरला जाते, म्हणजे ती गाडी ऍक्च्युली कोल्हापूरला जाणारी आहे, ज्यांना कोल्हापूरला जायचं असेल तर तेही जाऊ शकता. तर ती गाडी आपल्याला बरोबर 8:30 वाजता सुटते सोलापूरवरून, 8:15ची गाडी आहे, कधीतरी लेट झालं तर 8:30ला सुटते. ती गाडी तुम्हाला पंढरपूरला सोडते.
त्यानंतर तुम्ही पंढरपूरवरनं दर्शन घेऊन जेव्हा तुम्ही रिटर्न येतात तर तीच गाडी तुम्हाला परत सोलापूरला येऊन सोडते. म्हणजे बघा, जर तुम्हाला दर्शन करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे जर केलं तर तुमचा वेळही वाचतो, पैसेही वाचतात आणि मेन म्हणजे स्वतःच्या जीवाची धाकधूक होत नाही. बऱ्याचदा कसं होतं, आपण दर्शन वगैरे करतो आणि खूप थकून जातो, म्हणजे घरी आल्यानंतर आपल्याला एनर्जी पण राहत नाही, आपल्याला काही करायची इच्छा नाही आणि मग हे देवदर्शन आपल्याला हिडीक तिडीक वाटतं, म्हणजे दुसऱ्यांदा अरे मी येते येणारच नाही, असं बऱ्याचदा होतं. म्हणून मी सांगते की देवदर्शन करताना प्लॅनिंग करा. आता आमचा फक्त एक चुकी काय झाली ती सांगते की आम्ही जी तिकीट अक्कलकोट काढली होती ती जर आम्ही gangnapur पर्यंत काढली असती तर जेव्हा सकाळी आमची ट्रेन जी 1.5 तास लेट झाली, तो जर आम्हाला तो 1.5 तासाचा जो म्हणतात ना काळ होता तो भरून निघाला असता. तो म्हणजे आम्ही जर अक्कलकोटला न उतरता gangnapurला डायरेक्ट गेलो असतो आणि तिकडे दर्शन करून मग अक्कलकोटमध्ये आलो असतो ना, तर गेला असतं. कारण अक्कलकोटमध्ये पण आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे कसं झालं, एक तर रूम आम्हाला मिळाला नाही वेळेवर, म्हणजे भक्तनिवास मधला रूम खाली होणार होता त्याच्यानंतर आपल्याला मिळणार होत्या. त्याच्यानंतर आमचं देवदर्शन झालं पण अन्नछत्रालय उघडलं नव्हतं, त्यामुळे आम्ही तिथे आमचा जवळजवळ 1.5 तास गेला. म्हणजे जे आमचे 2-2.5 तास जे अक्कलकोटमध्ये असेच गेले, म्हणजे त्या वेळेमध्ये आमचं gangnapurचं दर्शन झालं असतं आणि gangnapurचं दर्शन घेऊन आम्ही इथे आलो असतो, म्हणजे स्वामींच्या इथे अजून थोडा वेळ मला देता आला असता. म्हणून मी म्हटलं की मी जी चुकी केली आहे ती तुम्ही करू नये म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण जर तुम्ही ह्या 4 ठिकाणी दर्शनाला जाणार असेल तर पहिलं तुम्ही अक्कलकोटला उतरण्यापेक्षा gangnapurला उतरा, कारण ते महाराष्ट्राच्या बाहेर आहे, परत तिकडे जायला वेगळं लागतं. तर gangnapurवरनं तुम्ही रिटर्न मध्ये अक्कलकोटला या, अक्कलकोटमध्ये छान दर्शन घ्या. त्याच्यानंतर अक्कलकोटवरनं तुम्ही तुळजापूरला जा, तुळजापूरमध्ये देवीचं दर्शन घ्या आणि सोलापूरमध्ये येऊन स्टे करा. तर याच्याशी रिलेटेड म्हणजे जे पण काय आहे ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्स देते की तुम्ही कशा प्रकारे प्रवास करायला पाहिजे, कोणती गाडी तिथे जाते, कोणत्या वेळेला कोणती गाडी आहे. मला जेवढं शक्य असेल तेवढं मी देते. आता बऱ्याच जणांना डिस्क्रिप्शन बॉक्स काय असतं ते कळत नाही. तर आपण जेव्हा व्हिडिओ एखाद्याचा बघतो बघा, ते व्हिडिओ आपण ओपन करतो, त्याच्यामध्ये बघा खाली अशी लिंक येते, तिथे बघा असं पूर्ण आपण जे लिहिलेलं असतं ना की मी gangnapur दर्शन वगैरे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, बघू आपण लिहिलेलं असतं म्हणजे डिटेल्स सगळे लिहिलेले असते की या व्हिडिओशी रिलेटेड काय आहे, तर त्याच्यामध्ये काय डिटेल्स मध्ये असतं वगैरे, तर त्या व्हिडिओमध्ये ना सगळं डिटेल्स मध्ये असतं. जर तुम्ही तो व्हिडिओ ओपन केला ना तर तुम्हाला त्याच्यात मिळून जातं की आपल्याला काय म्हणजे या व्हिडिओमध्ये काय आहे. तर बघा अशा प्रकारे जेव्हा आपण युट्यूबचं हे ओपन करतो बघा इथे तुम्हाला दिसत असेल, आता हा मी माझाच व्हिडिओ आहे, आता मी हा व्हिडिओ ओपन केला तर इथे बघा हे लिहून येते वरती, जर दिसत असेल एक मिनिट, हे बघा तुम्हाला इथे लिहिलेलं दिसत असेल उंबरट्यावर जे उलट दिसतंय ते इथे बघा मोर म्हणून हे ऑप्शन आहे बघा मोर, तिथे तुम्हाला हे करायचं आहे. तर अशा प्रकारे बघा डिस्क्रिप्शन बॉक्स होते, इथे बघा ही डिटेल्स आहे पूर्ण सगळी दिसते तुम्हाला, ही अशा प्रकारची डिटेल्स त्याच्यामध्ये असते.
तर या व्हिडिओशी म्हणजे प्रत्येक व्हिडिओशी माझा जो पण व्हिडिओ असतो तो कशाशी रिलेटेड हे मी तिथे नेहमी लिहून देते. तर आता याच्यामध्ये पण कसा प्रवास करायचा, किती रुपये तिकीट आहे, जेवढं मला शक्य आहे ना, जेवढं माझ्या लक्षात राहिलं आहे ना, तेवढं सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये देते. जे कोणी परत या ठिकाणी जाणार असाल तर अशा प्रकारे दर्शन करा, तुमचा वेळ वाचणार, तुमचा पैसा वाचणार, तुमच्या जीवाची धाकधुकी होणार नाही आणि मेन म्हणजे दर्शन केलेल्याचं एक समाधान म्हणतात ना, ते तुम्हाला लाभणार. आणि माझ्यासाठी हा प्रवास जरी थोडा थोडा म्हणतात ना कंटाळवाणा झाला पहिला दिवस, पण नंतर जेव्हा कळलं की आपण असं करू शकलो असतो, तर मी म्हटलं चला हा विचार जो माझ्या डोक्यात आलाय, कदाचित ती स्वामींची इच्छा असावी किंवा परमेश्वराची इच्छा असावी की त्यांनी मला बुद्धी दिली की मी तुम्हाला सांगावं. तर मी जेवढे पण व्हिडिओ जाण्याआधी बघितले ना, तर प्रत्येकामध्ये सोलापूरला उतरून तुम्ही असं जा किंवा अक्कलकोटला उतरून तुम्ही असं जा, पण याच्यामध्ये gangnapurला जाताना किती त्रास होतो, कसं जावं लागतं, प्रत्येकाने असं झालं की एवढे पैसे घेतात तेवढे, पण त्याच्यामध्ये जो त्रास होतो ना हा कोणीच नाही वर्तवला होता. कारण खरंच सांगते, 8-8 सीट एका गाडीमध्ये बसून नेणं आपल्याला ते शक्यच नाही. अक्षरशः बॉडी आपली कंजेस्टेड होऊन जाते आणि जर तुम्ही फॅटी असाल तर तुम्हाला शक्यच नाही होणार तो प्रवास करणं. त्याच्यामुळे तो 2 तासाचा तो रनिंग, त्याच्यानंतर तुम्ही अक्कलकोटला येता म्हणजे gangnapur ते अक्कलकोटचा जो 2 तास जायचे, 2 तास म्हणजे 4 तासाचं ते रनिंग, परत तुम्ही अक्कलकोटवरून तुळजापूर जायचे 2 तास, 1.5 तास जवळजवळ, म्हणजे जवळजवळ 4, 5, 5.5 तास आणि परत तुळजापूरवरून सोडा म्हणजे जवळजवळ 6-7 तास तुम्ही कंजेस्टेड याच्यात कसा काय प्रवास करू शकता, शक्यच नाही. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आम्ही नेक्स्ट टाइम दर्शनाला जायचं की नाही हा विचार करतो, पण अगर मी नाही येणार बापरे खूप हेडेक त्रास आहे, पण नाही आहे. तसं बघायला गेलं आपण कसं असतं, नवीन ठिकाणी जातो ना तर जे आपण काय करतो शक्यतो युट्यूबवरती रील्स वगैरे बघतात. मी आज फ्रँकली तुम्हाला सांगते, आणि हे मी एका युट्यूबरची रील्स बघितली, त्या सांगते त्याला जेव्हा विचारण्यात आलं होतं की बाबा तू हे खरं शक्य आहे, तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला कधी कधी रील्ससाठी सांगावं लागतं किंवा करावं लागतं किंवा खावं लागतं. मग तेव्हा मला कुठेतरी असं झालं की नाही, आपण लोकांना सांगताना नेहमी जे योग्य आहे तेच सांगायचं, म्हणजे फक्त 4 पैशासाठी चुकीच्या गोष्टी सांगणं माझ्या मनाला कधीच पटलं नव्हतं आणि ते पटणार नाही. जे योग्य आहे ते मी सांगेन. म्हणून म्हटलं की आज ठरवलं की प्रत्येक जण व्हिडिओ करतात आहे कसा प्रवास करायचा, किती रुपये तिकीट, यापेक्षा मी तुम्हाला हे सांगेन की प्रवास कसा तुमचा सुखकारक होईल, किती कमी पैशात होईल, किती वेळेत होईल आणि किती दिवसात तो तुम्ही करू शकता जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. तर आज माझा हा व्हिडिओ होता, हा आजचा अक्कलकोट, gangnapur आणि तुळजापूर देवदर्शनाचा होता. त्याच्यामध्ये कसं जायचं याची सगळी डिटेल्स मी तुम्हाला देते. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपला आहे पंढरपूरचा. पंढरपूरला तुम्ही कशा प्रकारे जाल, पंढरपूरमध्ये काय काय बघण्यासारखं आहे वगैरे ते सगळं तुम्हाला उद्या डिटेल्स मी व्हिडिओमध्ये सांगेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.